कुरुंदवाड राजू रामचंद्र आवळे ह्या 4 नंबर वार्डातील मी मतदार आहे. तर भाजपाच्या माध्यमातून सुवर्णा भीमराव पाटील ही उमेदवारांची निवड झालेली आहे आणि महावीर अंकुश आवळे हे आमच्या मातंग समाजाचे ह्याच्यापूर्वी माजी नगरसेवक होते. आताही त्यांना एक मतानं समाजातील सर्व लोकांनी आम्ही उचलून धरून त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि ते भाजप वरही आणि खालीही सत्तेवर असल्या कारणामुळं आता कुठेतरी आमच्या मातंग समाजाचा विकास होईल ह्या आशेपोटी आम्ही ह्या भाजपच्या माध्यमातून तिकीट मिळवून उमेदवार उभा केलेले आहेत. सांगायची गोष्ट अशी की गेले 40 वर्षे झालं आमचा मातंग समाज असा खितपत पडलेला आहे. तर स्वच्छतेच्या माध्यमातून आमचा समाज बरेच दिवस झालं मागासवर्गीय ह्याच्यामधून राहिलेला आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून विकास हा आमच्या मातंग समाजात कुठल्याही प्रकारचा झालेला नाही. आमच्या वार्डातून बरेच नगरसेवक आले, नगराध्यक्ष आले. ह्या मातंग समाजानं 5-5 नगरसेवक ह्या कुरुंदवाड गावाला निवडून दिलेला असतापैकी कुरुंदवाड मातंग समाजाचा कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. कायमस्वरूपीचं अण्णाभाऊ साठेचं आम्ही वारंवार पुतळ्याची मागणी केलेली आहे, वारंवार त्यांचं नामकरणची मागणी केलेली आहे, स्वच्छतेच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आमच्या कुठल्याही कामाची दखल न दिल्या कारणामुळं आम्ही आमचे स्वतंत्र उमेदवार उभा करून आमच्या मातंग समाजाचा व गावाचा विकास करण्यासाठी आम्ही उमेदवारी उभा केलेली आहे. एवढं बोलून मी थांबतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.